नमस्कार.
नमस्कार.
Sathi news M H अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण अनेक विषयांवरती चर्चा करणार आहोत, तर त्यासाठी आपल्या बरोबर बोलण्यासाठी उपलब्ध आहेत माननीय श्री प्रदीपजी झणझणे साहेब.
नमस्कार.
झणझणे साहेबाचा ओळख करून द्यायची म्हणलं तर आत्ताच त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे आणि माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि प्रल्हाद पाटील यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे. असे प्रदीपजी झणझणे साहेब आहेत. तर आपण अनेक विषयावर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. प्रथमतः आत्ताच आजच म्हणजे माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर हे कमिन्स कंपनी कमिन्स कंपनीवरती मोर्चा घेऊन गेले होते कामगारांना घेऊन.
बरोबर.
तर मोर्चा घेऊन गेले असताना आत्ताच साखरवाडीच्या सभेमध्ये माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी प्रश्न विचारला होता की विरोधकांना कमिन्स कंपनी बंद पाडायची आहे का?
हं. हं. हं.
मग तुम्ही कमिन्स कंपनीवरती मोर्चे घेऊन जातात, नक्की काय कारण आहे याचं, ते आपण आमच्या मराठी प्रेक्षकांना सांगा.
हं. हं. बरोबर. कमिन्स कंपनीवरती जो आता सातत्यानं हे काय निघालेला मोर्चा आज निघत नाहीये, हा मोर्चा मागील बऱ्याच प्रदीर्घ कालावधीपासून हा निघत आहे, मोर्चा सातत्यानं निघत आहे. मग ह्याच्यामध्ये विरोधक सातत्यानं वारंवार काही ना काहीतरी मागणीसाठी तिथं रास्त मागण्या आहेत नागरिकांच्या तिथल्या, त्या मागणीसाठी जर मोर्चे काढत असतील, मोर्चे काढणं, आंदोलनं करणं हा लोकशाहीचा एक भाग आहे, अविभाज्य भाग आहे. ते लोकशाहीच्या बाहेर असं नाही ना काय की आम्ही मोर्चे काढतो त्यावेळी काहीतरी हप्ता मागतोय तिथं कंपनीला, असा विषय, असा तर विषय नाही ना. मग जर आपल्या फलटण तालुक्यातील स्थानिक भूमिपुत्र तिथं कोणत्या मागणीसाठी येत आहे हे सत्तेत असलेल्या सत्ताधी सत्ताधारी श्रीमंत रामराजे निंबाळकर नाईक निंबाळकर साहेबांनी कधी ह्याची चौकशी केली का? स्थानिक भूमिपुत्रांची ही चौकशी त्यांनी करायला हवी होती. त्यांनी आज ते फलटण तालुक्याचे सत्ताधीश आहेत, त्यांनी विचारायला पाहिजे होतं जाऊन गावागावात, तिथे किती गाव आहेत तिथं स्थानिक, सुरवडी आहे, नांदल आहे, मुळीकवाडी, निंबोरे आहे, काशीदवाडी, ढवळेवाडी, अजून एका दुसरं काय माय मिरगाव असेल, ह्या सहा सात गावामध्ये जाऊन त्यांनी चौकशी करणं अपेक्षित होतं त्यांच्या ग्रामसभा की बाबा काय तुम्हाला अडचणी काय आहेत, तुमच्या अडचणी मला सांगा, मी सोडवतो. काहीच अडचण नव्हती त्याच्यामध्ये, का निघतील मोर्चे? विरोधकांना त्याच्यामध्ये काय इंटरेस्ट सहभाग घ्यावा लागेल? जर सत्ताधारी मंडळी स्थानिक भूमिपुत्रांच्या मागणीकडे लक्ष देत नसतील तर स्थानिक भूमिपुत्रांनी आपल्या अडचणी घेऊन जायचं कुठं? विरोधकांकडे जाणार ना. मग विरोधकांकडे गेल्यानंतर विरोधकांना काय करावं लागतं? मग मग आंदोलन करावं लागेल, तिथं मोर्चे काढावं लागतील. कारण कमिन्स कंपनी कोणाचं म्हटलं जातं तर श्रीमंत रामराजे निंब नाईक निंबाळकर साहेबांच्याकडे बोट दाखवलं जातं की बाबा ह्यांचं तिचे तिथं चालतं बऱ्यापैकी. मग त्यांनी तिथं लक्ष देणं आवश्यक होतं, असा विषय होता. आणि दुसरी गोष्ट राहिली गोष्ट लोकांच्या मागणीचा, लोकांच्या मागण्या काय आहेत तिथं? आपण जर सुरुवातीपासून बघितलं तर कमिन्स कंपनीसाठी संपादित कर करण्यात आलेल्या जमिनी ह्या माझ्या माहितीनं बहात्तर हजार रुपये एकरी अशा जमिनी त्या विकत घेतलेल्या आहेत. म्हणजे शेतकऱ्याला त्याचे पैसे किती मिळाले एकरी? बहात्तर हजार रुपये. आता रेट काय चाललाय
आता भरपूर आहे लाखामध्ये.
तुम्हाला सांगतो, आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये भरपूर त्याच्यामध्ये धडपडलोय, भरपूर त्याच्यामध्ये पाठपुरावा केलेला आहे. काही काही शेतकऱ्यांना माझ्या माहितीनं बघा तुम्हाला सांगतो, वीस वीस तीस तीस एकर जमिनी होत्या, बहात्तर हजार रुपये एकरानं त्यांना ते पैसे मिळाले. त्यांची मुलं कामाला असेल तिथं, माझ्याकडे काही लोक मागे आली होती, तर त्यातला एक मुलगा सिक्युरिटीमध्ये होता, दहा वर्ष काम करत होता, साडेनऊ हजार रुपये पगार होता. किती? दहा. आणि जमीन त्याची गेली होती वीस एकर, चुलत्यांची गेली होती दहा एकर, त्याच्याच घरातली म्हणजे एकूण जमीन गेली होती तीस एकर. दहा वर्षात साडेनऊ हजार रुपये पगार. आत्ता त्या दिवशी तो आला होता, त्या दिवशी त्याला विचारलं पगार किती, साडेबारा हजार रुपये पगार होता. आता साधारण दोन अडीच वर्ष झाली त्या घटनेला, म्हणजे वर्षाला हजार रुपये अशा पद्धतीनं जवळपास हे कामकाज सुरू आहे. लोक लोकांच्याकडे पर्याय नाहीत, लोकांना आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाहीत. आणि कमिन्स कंपनीसारखी जी कंपनी आहे, रोजगार देणारी कंपनी म्हणून तिथं बघितलं जातं. लोकही का आंदोलन करतायत की हक्कानं करतायत ना, आमचा हक्क आम्हाला द्या. आणि जे ज्यांचं भूसंपादन केलेलं आहे त्या लोकांच्या जमिनी गेलेल्या आहेत तिथं, तर त्यांना प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. कायद्यानं सुद्धा त्याच्यावरती तसा अधिकार त्या लोकांचा आहे. परंतु कमिन्स कंपनी सुद्धा काय करते, कमिन्स कंपनीने सुद्धा कोणाचं तरी रखेल असल्यासारखं वागलं नाही पाहिजे. कमिन्स कंपनीने आपल्याला इथं व्यवसाय करायचा आहे ह्या दृष्टीनं सर्व धर्म समभावातनं सर्व लोक कुणी येऊ देत इथल्या लोकांना आणि प्रथम प्राधान्य ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्यांना, त्या दृष्टीनं ते कमिन्स कंपनीनं बघणं गरजेचं आहे. ना की प्रदीप झणझणे आहे, आणखीन कोण आहे, कुणी पुढारी असेल ह्यांच्याकडं बघता कामा नये. त्यांनी जो माझ्या गेटवर बायोडाटा घेऊन येतोय किंवा तक्रारी अर्ज घेऊन येतोय त्यांची समस्या बघणं गरजेचं होतं, पण हे झालं नाही. आणि आज जो बघायला मिळाला मिळाला आपल्याला आमचे नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांनी जो आज मोर्चा काढला तो खरंच वाखाणण्याजोगा होता. त्यांचं कौतुक करावं एवढं थोडं आहे, कारण आज खरंच तुम्हाला सांगतो दिवाळी साजरी करण्यासारखा दिवस आहे. आणि लोकांना आज कळलं की हा जो खरा पगार किती, कर्मचारी कमिन्समध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळणारा पगार खरा किती आणि खोटा पगार किती, त्यांच्या हातात येणारा पगार बारा हजार रुपये आणि त्याला किती तर दाखवलेलं आहे बावीस हजार रुपये, चोवीस हजार रुपये असं दाखवलेलं आहे. मग हे दहा आणि दहा हजाराचा मधली जी तफावत आहे हे दहा हजार रुपये गेले कुठे?
ह्याची खरं तर मी आज दादांच्याकडेही सांगणार, दादांना मी सांगणार आहे की ह्याची चौकशी लावा, ह्या गोष्टीची चौकशी लागली पाहिजे आणि त्या कामगारांना, त्या कर्मचाऱ्यांना मधली जी तफावत आहे, जी जेवढ्या वर्षापासून असेल तेवढा फरक कामगारांना परत मिळाला पाहिजे. कारण हे जे चुकी हे जे होतंय घडतंय फलटण तालुक्यात, हे चुकीचं घडतंय. आणि कमिन्स कंपनी जरी चांगली असेल तरी कमिन्स कंपनीला हा एक प्रकारचा बट्टा लागतोय, गालबोट लागतंय. हे कमिन्स कंपनीनं सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आणि कमिन्स कंपनीची एकच चूक होते महत्त्वाचं की त्यांनी तोंड बघून राज काम नाही केलं पाहिजे. ते हिथं जे चुकतंय कमिन्स कंपनीचं की तोंड बघून ते काम करतात. सी एस आर फंड असेल त्यांच्याच लोकांना द्यायचा, कमी कंपनीमध्ये कोणाला लावायचं असेल, गावातल्या अडाणी शिकलेला माणूस असतो पुढारी नेता, त्याची शिफारस आणायला लावतात. म्हणजे हा शिकलेला पोरगा आमचा जातो नोकरीसाठी, बायोडाटा घेऊन जातो, शिकलेला असतो तो, आणि त्याला काय सांगतात की तू शिफारस घेऊन ये, तू कुठल्या गावातला आहे, अमक्या अमक्या, बर त्या गावातला जो पुढारी आहे त्याची शिफारस घेऊन ये. बरं त्या पुढाऱ्याचं शिक्षण किती झालेलं असतं, आता सर्रास जर तुम्ही बघाल तर ते अंगठे बहादूर तरी असते, नाहीतर कुठेतरी पाचवी सहावी झालेली असते, आणि त्यांची शिफारस ह्या लोकांना, आमच्या तरुण युवकांना आणावी लागते. हे सगळ्या सर्वात मोठं दुर्दैव आहे. ह्याच्यामध्ये पूर्णपणे मी मागील काळात अगदी माझी पी एच डी झालेली आहे, त्याच्यामुळे मला हा आलेले हे सगळे अनुभव आहेत हे मी तुम्हाला आत्ता सांगतोय. आणि त्या अनुषंगानं आजचा जो मोर्चा काढलाय हे कमिन्स कंपनी बंद करायसाठी नव्हे, रणजितसिंह नाईक निंबाळकर दादांनी जो मोर्चा आजचा काढलेला आहे हा बेरोजगार तरुणांना न्याय देण्यासाठी काढलेला आहे, स्थानिक भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी काढलेला आहे. आणि जे कर्मचारी तिथं कंपनीत काम करतायत त्या कर्मचाऱ्यांना कर कर्मचाऱ्यांची जी आर्थिक पिळवणूक होत आहे, जे जो तफावत आहे आत्ता आपण पाहिलं, आज पाहिलं, तो तफ ती तफावत ही बंद झाली पाहिजे. त्यांना जेवढा मस्टरवर पगार आतमध्ये लिहिला जातो तेवढा पगार इथं हातात त्यांच्या मिळाला पाहिजे, त्याच्या त्यांच्या अकाउंटवरती जमा झाला पाहिजे. काही काही ठिकाणी तर मी बघितलेलं आहे बरं का, कमींचं क दुसरी एक संस्था आहे बरं का, मी ते बघितलं आहे की तिथं पगार पेन्सिलनं लिहिले जातात आणि हातात हातात जो दिला जातो पगार तो पेन्सिलनं लिहिला जातो आणि तो झालं कार्यक्रम की नंतर पेनाने लिहिला जातो, खोडरबरने खोडून. हे असलं गणित सगळं चाललेलं आहे. आणि खरंच आता ह्याच्यामध्ये आजचा जो दिवस झाला हा दिवाळी साजऱ्या कर साजरी करण्यासारखा आहे. आमच्या त्या फलटण अख्ख्या संपूर्ण फलटण तालुक्यात आज जल्लोष होणार एवढं शंभर टक्के मी सांगतो.
नक्कीच आपण खूप महत्त्वाचा विषय आज सर्वांसमोर मांडला. आपण सांगितलं की कामगारांना थोडक्यात निम्मेच पगार हातामध्ये भेटतायत, बरोबर?
हो हो हो.
तर हा जो निम्मा पगार आहे तो कोणाच्या खिशामध्ये जातोय, कोणाच्या घशामध्ये जातोय असं वाटतंय तुम्हाला?
दादांनी तिथं सांगितलं, रणजितसिंह नाईक निंबाळकर दादांनी तिथं सांगितलं, पूर्णपणे पर्दाफाश केलेला आहे. हा हे सगळं दिसत आहे. कंपनी कंपनीनं तिथं सांगितलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये कमिन्स कंपनीचे जे अधिकारी होते, जबाबदार अधिकारी होते, त्यांनी जबाब दिलेला आहे तिथं की आम्ही आमच्या एम्प्लॉईंना एवढा पगार देतो, अनस्किल असेल तर एवढा पगार देतो, स्किल एम्प्लॉई असेल तर एवढा पगार देतो. मग त्यातला तफावत मग मध्ये कोण खातंय, मध्ये कोण असतं, मग ठेकेदार असतो, बरोबर. मग तो ठेकेदार कोणाचा काय असेना, पण कसं आहे, त्याने गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलावरती आणि ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना त्या जमिनी गेल्यानंतर आता राहिले काय हातात, त्या लोक त्या जर लोकांना अन्याय होत असेल तर ते चुकीचं आहे. मग हा सरळ सरळ आरोप आहे आणि ते दिसतंही तिथं. त्याच्यामध्ये म्हटलेले आहे की ठेकेदारांच्याकडून हे ह्यांच्यावरती अन्याय होत आहे.
खरंच चांगला विषय आपण मांडलेला आहे आणि सर्व कामगारांना संपूर्ण जो कमीचा पगार मिळतोय तो संपूर्ण त्यांच्या हातामध्ये मिळावा अशी आपण अपेक्षा करूयात.
हो. हो.
तर यानंतर आता पुन्हा चौथ्यांदा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी माननीय श्रीमंत दीपक चव्हाण यांचं चौथ्यांदा आमदारकीसाठी नाव विधानसभेमध्ये विधानसभेसाठी नाव घोषित केलेलं आहे.
हो. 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 हो.
याविषयी काय आपलं मत आहे?
आमदार दीपक चव्हाण, मी मागे लिहिलंही होतं बरं का, की दीपक चव्हाण साहेबांना चौथ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. खरं तर तसं बघितलं तर आम्ही जी टॅगलाईन सुरू केली, लोकांच्याकडून आलेली मागणी, त्याच्यानंतर आम्ही जी टॅगलाईन सुरू केली की आता फलटणचा आमदार बदलायचा आहे, ते एवढ्यासाठीच होतं की लोक कंटाळलेले आहेत. पंधरा वर्ष दीपक चव्हाण साहेबच आमदार होते, त्यांच्याकडून आपण पाहिलेलं आहे स्वयंभू असे विचार होत नाहीत, स्वयंभू असा निर्णय घेऊ शकत नाहीत, विकासाचे कुठे मुद्दे नाहीत, काहीच नाही. पंधरा वर्षात पूर्णपणे ह्या ससे होलपट झालेले आहे जनतेचे, जनता कंटाळलेली आहे. त्यात त्यातच त्यानंतर बौद्ध समाज जो आहे तो आमच्यावरती, आमची लोकसंख्या मोठी असून, आमची मतदारसंख्या मोठी असून आमच्यावरती अन्याय होत आहे. प्राधान्यानं आमचा पहिल्यांदा विचार करायला आवश्यक होता, असं त्यांच्याकडून अन्याय झाल्याची भावना त्यांच्याकडून व्यक्त केली जात आहे. मोठ्या प्रमाणात तो समाज आज बाहेर पडलेला आहे आणि आम्हाला आमदार उमेदवारी मिळावी ह्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. खरं तर आता चार चौथी टर्म आहे ही, ती मागच्या तीन टर्ममध्ये माझं तर मत असं स्पष्ट होतं की जर तीन समाजाला समजा मागील तीन समाजात समजा आमदार दीपक चव्हाण या एक झाले, समजा एक पंच पंचवार्षिक त्यांनी भोगली असती, दुसऱ्या पंचवार्षिकला मातंग समाज आला असता, तिसऱ्या प प पंचवार्षिक टर्ममध्ये होलार समाज घेतला घेऊ घेतला गेला असता, खाटीक समाज होता, बौद्ध समाज होता, ह्या सगळ्यांना विभागून का नाही देण्यात आलं? माझा खरा प्रश्न आहे की बरं हे समाज नंतर तुमच्याच पाठीशी राहिले असते ना, तुमची ताकद जास्त होती आणि तुम त्याच्यामुळं हा समाज सुद्धा तुम्ही प्रत्येक समाजात उमेदवारी दिली असती तर हा समाज देखील तुमच्या पाठीमागे राहिला असता, ह्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना निर्माण झाली नसती. बरं आता माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की पाचव्यांदा पाचव्यांदा ज्यावेळी आता फलटण कोरेगाव विधानसभा आरक्षण खुलं होईल त्यावेळी आमदार दीपक चव्हाण यांनाच उमेदवारी देणार का, हा माझा प्रश्न आहे त्यांना. आणि त्यांनी खरंच दीपक चव्हाणांनाच उमेदवारी द्यावी, ते त्यांच्यापैकी कोणी उमेदवारी घेऊ नये. मग आज जर बौद्ध समाज असेल, होलार समाज असेल, मातंग समाज असेल, खाटीक समाज असेल, इतर सगळे सर्व समाज असतील, ह्यांना जर वाटत असेल की आमच्यावर अन्याय होतोय तर त्यांची भावना काय चुकीची आहे, मग हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि आमचं जे म्हणणं आहे तेवढ्यासाठी की आता आमदार बदलायचा आहे, हे ह्याच्यासाठीच आहे.
चार दिवसामध्ये खटकी वस्ती येथे जाहीर सभा झाली होती आणि या जाहीर सभेमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना विनंती केली होती की तुम्ही तुतारी हातामध्ये घ्या. त्यावेळेस श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी जाहीर केलं नाही की मी तुतारी हातामध्ये घेतोय, घेणार आहे किंवा नाही घेणार, असं काय सांगितलं नाही शेवट त्यांच्या भाषणामध्ये. परंतु प्रसिद्धी माध्यमामधून समजते आपल्याला की शरदचंद्रजी पवार साहेब हे चौदा तारखेला आपल्या फलटणला येणार आहेत. त्यावेळेस नक्कीच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे तुतारी हातामध्ये घेतील का त्यांच्या शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करतील, याविषयी आपल्याला काय वाटतं?
खरं तर मागील काळात जर पाहिलं म्हणजे मी तरी राजकारणात आल्यापासून आणि मला थोडंसं राजकारण कळायला लागल्यापासून, राजकीय हा माझा काही स्वभाव नव्हता, पण मी अपघातानं राजकारणात आलो आणि समाजकारण करता करता ह्या रा राजकारणातही थोडंसं आहे बघा, राजकारण केल्याशिवाय समाजकारणही करता येत नाही, पण थोडंसं राजकारण मला समजू लागलं. मी पाहतोय असं ज्या ज्यावेळी निवडणुका येतील किंवा ज्या ज्यावेळी पक्ष बदलायचा असेल त्या त्यावेळी असं श्रीमंत रामराजे साहेबांच्याकडून दाखवलं जातं की कार्यकर्त्यांच्या हट्टामुळं मला हा निर्णय घ्यावा लागतोय, मला तो निर्णय घ्यावा लागतो. हे आपण कायम बघत आलोय आणि आता हे खूप वेळा झालं. त्याच्यामुळं फलटण तालुक्यातील जनतेला हे आता काही नवीन राहिलेलं नाही. तुम्ही पत्रकार आहात, त्याच्यामुळे तुमचा अनुभव माझ्यापेक्षा आणखीन दांडगा आहे त्यातला, कारण तुम्ही निपक्षपणे विश्लेषण करत असता, निपक्षपणे त्यातली माहिती घेत असता. माझाही स्वभाव पाहिलं तर मी रा राजकारणात जरी असलो तरी मी चारी बाजूने विचार करतो आणि निपक्षपातीपणे सगळीकडे बघत असतो. पर परंतु हे जे दिसतंय ते मला तर असं वाटतंय की कार्यकर्त्यांच्या हट्टामुळे नव्हे तर पराभवाच्या भीतीमुळे आणि विजयाची खात्री नसल्यामुळे श्रीमंत रामराजे साहेब हे तुतारी हातात घेण्याचा विचार करत असावेत आणि ह्यासाठी ते कार्यकर्त्यांना वारंवार विचारत आहेत की तुतारी हाती घ्यायची का, तुतारी हाती घ्यायची का, हा विषय चाललेला आहे. आणि शरदचंद्र पवार साहेब जे काल त्यांची इंदापूरमध्ये सभा झाली तो विषय त्यांनी सांगितला की चौदा तारखेला मी फलटणमध्ये येणार आहे. आता तर त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी तुतारी कोणाच्या हातात द्यायची तो, त्याच्यावरती अजूनही प्रश्न चिन्ह आहे की कोणाला द्यायची कोणाला नाही. परंतु मला असं वाटतं की जर मला पवार साहेबांनी जर समजा मला एखाद्या नेत्याने माझ्या मला तीस वर्ष कधी मला लाल दिव्यातून उतरून दिलं नाही, कायम माझ्याकडे लाल दिवा राहिलेला आहे, तर माझी निष्ठा ढळणार नाही ही माझी खात्री झाली. आता तुम्ही मला बघताय, मी दहा वर्ष झालं शिवसेनेत होतो. ठाकरे साहेबांना माहिती असेल नसेल समजा, परंतु मी इथं काम करतोय, कधी माझी निष्ठा ढळली नाही. मला आत्ता जे शिवसेनेमधून बाहेर पडायला लागलं हे राजकीय अपघातामधून मला बाहेर पडायला लागले. तिथं मला जिथं काही अडचणी येत होत्या मी ते मांडण्याचा प्रयत्न केला, पण वरती दखल घेतली गेली नाही म्हणून मला बाहेर पडायला लागलं. नाहीतर शिवसेनेत माझ्याकडं मला काय आवश्यकता होती, मला फक्त लोकांची कामं करायची हाच माझा उद्देश होता आणि पक्षाप्रती माझी निष्ठा अढळ होती आणि पक्षासाठी माझं प्रेम कायम राहील हे मी त्या मुलाखतीमध्ये सुद्धा सांगितलं होतं आणि कायम सांगत राहणार आणि कायम माझं प्रेम कायम राहील, विषयच नाही. माझा तो विषय मला म्हणायचं आहे की मला जर मा आम्हाला काय दिलं शिवसेना पक्षाने समजा काय दिलं असं जर मी म्हटलं, पद होतं माझ्याकडे तालुका प्रमुख, ह्याच्या पलीकडं मला बाकीचं काही मिळालेलं नव्हतं, पण त्या पक्षाविषयी निष्ठा माझी कधी ढळली नाही ना. मला कोणतंही प्रशासकीय पद, शासकीय पद कधी मिळालं नाही, शासकीय पद कधी मिळालं नाही मला, तरी सुद्धा आमची निष्ठा कधी ढळली नाही. आम्ही इथं उलट खिशातले पैसे घालून आम्ही पक्ष वाढवला, आम्ही बी वाढलो पक्षाच्या सावलीत, हे सगळी कामं होत राहिली. मग पक्षाला आम्ही का विसरावं? एक पहिली गोष्ट, जर पवार साहेबांनी तीस वर्ष जर कोणाला लाल दिवा दिला असेल आणि त्यांनी जर त्यांना त्यांची साथ सोडून आता आपण पाहिलं चाळीस आमदार अजितदादा गटात सामील झाले, पवार साहेबांना त्याबद्दल नैराश्य आलं, पण ते थांबले नाहीत, त्यांचं त्यांनी काम सुरू केलं परत. परंतु मला असं वाटतं की आता ह्याच्यावरती निष्ठेवरती फलटण तालुक्यातील मतदार जनता सुज्ञ आहे. इथं लढाई एक स्वाभिमान जो दीपक चव्हाण साहेबांच्याकडे कुठेही दिसत नाहीत, स्वयंभू निर्णय, स्वाभिमान असेल, स्वयंभू निर्णय असेल, विकासाचा प्रश्न असेल आणि चौथा निष्ठेची लढाई, ह्या चार मुद्द्यावरती हिथं घमासान फलटण तालुक्यात निश्चित होणार आहे. तुतारी, हे बघा, त्यांनी तुतारी हातात घेऊ द्यात नाहीतर आणखीन कोणतंही चिन्ह हातात घेऊ द्यात, परंतु इथला जो प्रश्न आहे निष्ठेचा, स्वाभिमानाचा, विकासाचा, माणूस स्वतः जो उमेदवार आमदार आहे तो स्वावलंबी स्वयंभू विचाराचा असण्याचा, ह्याच हे चार मॅटर हिथं कायम ह्याच्यावरतीच निवडणूक लढली जाणार आहे. ते पवार साहेब जरी त्यांच्या तुतारीवर जरी ते कोणी उभे राहिले तरी काही विषय नाही. हिथं आता उमेदवार जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा आणि आमचे नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्या विचारांचा, जनतेच्या विचारांचा आणि हक्काचा उमेदवार इथं निवडून येईल यात काही मला शंका वाटत नाही.
तुम्हाला काय वाटतं, तुतारीची लाट, सहान सहानुभूतीची लाट सामान्य ला लोकांमध्ये, नागरिकांमध्ये आहे असं वाटतं तुम्हाला?
सहानुभूतीची लाट आता जवळपास माझ्या मते स सगळीकडे संपलेली दिसत आहे आणि ती लाट ओसरलेली आहे आता. कारण ज्या आपण अलीकडच्या काळात बघतोय की जिथं उमेदवार चांगला आहे, त्याचं काम चांगलं आहे, लोक विसरत नाहीत हो. लोक आत्ता काय बघतात की आपल्याला वागणूक कशी मिळत आहे, आपल्याला सरकार कशा पद्धतीनं वागवत आहे, किंवा आपल्या आपल्याला आपला जो उमेदवार आहे, आपला जो आमदार आहे, इथला स्टँडिंग आमदार होता, तो आपल्याकडे किती वेळा आला, आपल्याकडे कोणती विकास कामं त्याने केली, हे सगळे विचार जनता करणार आहे आणि ही निवडणूक त्याच्यावरती होणार आहे. आता सहानुभूतीची लाट वगैरे ओसरलेली आहे, तो विषय आता काही राहिलेला नाहीये. आणि दुसरी गोष्ट जर बघितली तर हे राजकारण असतं आणि राजकारणाकडे राजकारणाच्या दृष्टीनेच बघितलं पाहिजे. मी सुद्धा भावनिक माणूस आहे, मी सुद्धा भावनिक माणूस आहे, परंतु मला काही भावनिक असणं वाईट नाही, कधीही चांगलंच, परंतु त्या त्या गोष्टीमध्ये प्रॅक्टिकल राहणं सुद्धा माणसानं शिकलं पाहिजे. मान सन्मान अपमान अवमान हे सगळे पदरी पडतात, त्यातून माणसानं शिकलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे आणि प्रत्येक वेळी सहानुभूती चालत नाही. आणि जो उमेदवार कॅन्डिडेट जसा आहे, राजकारण सुद्धा इथलं कळलं पाहिजे. पवार साहेब नेहमी त्या गोष्टीकडे बघून त्यांची चाल खेळत असतात आणि आपणही, आणि इथं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा जसा आता तुम्ही बघितलं पराभव झाला, म्हणजे एवढं त्यांनी मागील पाच वर्षात विकासाची जी चुणूक दाखवली आणि त्याच्यानंतर इथं फलटणच्या प्रत्येक निवडणुकीत जी चुरस निर्माण होऊ लागली ती त्यांच्या कामामुळे आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांनी जी दाखवलेली चुणूक आहे कामाची, विकास कामांची, त्याच्यामुळे ही चुरस निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे इथं कुणी काही घेतलं हातात तरी कमळा कमळ चिन्हच निवडून येणार, यात काही शंका वाटत नाही.
माननीय आमदार दीपक चव्हाण यांनी त्यांच्या भाषणामध्ये बोलून दाखवलं की गृहमंत्री महायुतीत असताना सुद्धा आम्हाला वेगळी वागणूक देत आहेत, आम्हाला सन्मानाची वागणूक भेटत नाही. याविषयी काय वाटतं तुम्हाला?
मी मध्ये त्याच्यावर सुद्धा लिहिलं होतं बरं का, जेव्हा शरद पवार साहेबांना सोडून आमदार दीपक चव्हाण साहेब अजितदादा पवार गटात सामील झाले, म्हणजे महायुतीत सामील झाले. महायुतीचे आत्ताही तुम्ही बघताय, आंदुरला विकास कामं झाली, उद्घाटन झालं, तुमचं खटके वस्तीवर झालं, रोज चालू आहे सगळीकडे, नारळ फोडायचं, हे करायचं, ते करायचं, एवढे कोटी आणले, तेवढे कोटी आणले. ते कुठनं येतात? ते महायुतीतून येतात. महायुती महायुतीकडून विकास निधी आणायचा, महायुतीकडून विकास कामे करून घ्यायची. मग मला सांगा, महायुतीचं महायुतीचे जे देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत भाजपचे, महायुती असताना माढा लोकसभेमध्ये फलटण तालुक्यातून माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदारकीसाठी उभे होते त्यावेळी महायुती धर्माचं पालन केलं गेलं का? आमदार दीपक चव्हाणांनी किंवा श्रीमंत रामराजे साहेबांनी महायुती धर्माचं पालन केलं का? नाही केलं. मग मला सांगा, आत्ता जर दीपक चव्हाण साहेब असं म्हणत असतील की आम्हाला गृहमंत्र्यांकडून वेगळी वागणूक मिळत आहे, तर हे कितपत योग्य आहे? बरं, विकास कामही होत आहेत, सगळं होत आहे, वेगळी वागणूक कशी?
त्यांना थोडक्यात मान सन्मान भेटत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
माणसां मग मला सांगा, नाही नाही मला सांगा, जर महायुतीचा उमेदवार इथं निवडून आला असता, आणला असता, मानसन्मान का मिळाला नसता? महायुतीचा उमेदवार कोणी पाडला? दीपक चव्हाणांनी पाडला, श्रीमंत रामराजे साहेब साहेब यांच्या ह्यांनी पाडला, ह्यांनी का नाही प्रचार केला रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा? हे बघा, त्याच्या पलीकडे जाऊन मी सांगतो आणखीन.
पण असं मला म्हणायचं आहे की तुम्ही सरळ आरोप लावताय रामराजे नाईक निंबाळकर यांनी महायुतीचा उमेदवार पाडला, पण कुठं प्रचार करताना दिसले नाहीत, कुठं स्टेजवर दिसले नाही, कुठं भाषण दिसलं नाही, तुम्ही कसा आरोप करता त्यांच्यावरती?
नाही नाही हे बघा, मला एक कळतं की माझ्या घरातलं समजा माझ्या घरातील कोणा एका व्यक्तीचं कोणाबरोबर भांडण चालू आहे, युद्ध चालू आहे, हे निवडणूक म्हणजे एक समजा युद्ध चालू आहे, तर मी घरात बसून कसा राहू शकतो? मी घरात बसून राहू शकत नाही ना.
नाही, बरोबर आहे.
मला त्यात गेलं पाहिजे, त्यात काय असेल ती बाजू योग्य बाजू मांडली पाहिजे, जो योग्य असेल त्याच्या बाजूनं तरी किमान, किंवा ज्या जो आपला धर्म आहे त्या बाजूनं तरी किमान घरात बसणं ही माझ्यासारख्या व्यक्तिमत्वाला मला तरी ते पटत नाही. ज्यावेळी माढा लोकसभा निवडणूक लागली होती त्यावेळी मी एक ह्याच्यावरती गांभीर्यानं विचार केला, त्यावेळी असं सुद्धा करता आलं असतं, जर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब असतील, त्यांचं पूर्ण गट असेल, यांनी जर थोडंसं खासदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याशी चर्चा विलाप केला असता, त्यांच्याशी बसून बाबा चला तुम्ही खा तुम्हाला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देतोय, कशासाठी? फक्त फलटण तालुक्याच्या विकासाचा मुद्दा पुढे ठेवायला हवा होता. ही एक सुवर्ण संधी होती फलटण तालुक्याच्या विकासासाठी. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या आमदारकीसाठी सुद्धा ती आमदारकी सुद्धा त्यांची सहज निघून गेली असती याच्यामध्ये, कारण हे जर एकत्र राहिले असते तर ते दोन्ही गोष्टी आल्या असत्या आणि दोन्ही गोष्टी फलटण तालुक्याच्या विकासाच्या पथ्यावर पडल्या असत्या. त्यावेळी रामराजे साहेबांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं उमेदवारी यांची खासदारकी पाडण्यापेक्षा जर त्यांच्याशी चर्चा करून हा प्रश्न मिटवला असता किंवा तुम्ही खासदार म्हणून निवडून या, आम्ही दीपक चव्हाण आमचे आमदारकीच्या वेळी उभे राहतील त्यावेळी तुम्ही आम्हाला मदत करा, आणखीन काय वाटाघाटी असतील की बाबा त्याच्यामध्ये नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या निवडणुका असतील, याच्यामध्ये वाटाघाटी समसमान काय वाटा असेल नाही तर काय कमी जास्त असेल, पण ते ठरवून जर केलं असतं आणि फलटण तालु तालुका आणि फलटण तालुक्याचा विकास हा मुद्दा ठेवून केला असतं त्यांनी, तर हे खूप चांगलं झालं असतं आणि फलटण तालुक्याचा याच्यामध्ये विकास झाला असता. ही गोष्ट म्हणजे आज जेवढी आमदार दीपक चव्हाण साहेब सांगतात एवढे तळमळीनं की आमची आम्हाला वागणूक नीट मिळत नाही, आमची विकास आम्हाला आमची कामं होत नाहीत, एक बदलीसुद्धा साधी एका वर्षात ह्या झाली नाही, म्हणजे एवढ्या त्यांच्या ज्या अडचणी ते सांगत आहेत, म्हणजे अडचणीत आता सगळे कामं तर होताना दिसत आहेत आपल्याला, परंतु फक्त आता विकास कामं करून झाली, सत्ता भोगून झाली, आता पुन्हा त्यांना असं वाटतं आता तुतारीत जायचंय, तिथं निवडून येऊ आपण, तिथं कारण विजयाची खात्री आहे असं त्यांना वाटत आहे. मग आता त्यांचं तिकडे कल दिसतोय. मग एवढी सगळी धावपळ करण्यापेक्षा आणि विजयाची आता खात्री तर काय राहिलेली नाही त्यांची, तर हा एक मुद्दा चांगला होता आणि ते राजकारण म्हणून, समाजकारण म्हणून आणि फलटण तालुक्याच्या विकासाचा एक भाग म्हणून एकदम चांगल्या दृष्टीनं तो मुद्दा पुढे आला असता आणि खरंच ह्याचा बहुमान, ह्याचं श्रेय सुद्धा श्रीमंत रामराजे साहेब यांनाच मिळालं असतं, यातही काही शंका नव्हती. परंतु ते तसं घडताना दिसलं नाही, हे फलटण तालुक्याचं दुर्दैव आहे. त्यासाठी आता पूर्णपणे त-, फलटण तालुक्यातील जनतेचा हा संपूर्ण विषय लक्षात आलेला आहे आणि इथं नक्कीच आता पुढील काही एक दोन महिन्यात विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर इथं बदल झालेला शंभर टक्के दिसणार आहे आणि इथं कमळ या चिन्हावरील सचिन कांबळे पाटील आमचे उमेदवार हेच निवडून आलेले दिसतील आणि ते लोकांची कामेसुद्धा चांगले करतील याबाब-, याबाबत काही शंका वाटत नाही.
आजच आपले खासदार श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं पुतळ्याचं उद्घाटन केलं आणि त्याचबरोबर माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी घोषणा केली की आम्ही शिव छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन करणार आहोत. तर कुठेतरी श्रेयवादाची लढाई चालली असं वाटत नाही आपल्याला?
हा, मग त्याच्यामध्ये मला आता तोच विषय घ्यायचा होता समजा की जसं निवडणुकीचा विषय होता माढा लोकसभेचा, तिथंही कुठंतरी त्यांनी एकमत करणं गरजेचं होतं. दोन्ही निवडणुका सफल झाल्या असत्या आणि विकास झाला असता. आत्तासुद्धा हेच करणं अपेक्षित आहे. इथं ती लढाई होणे गरजेची नाही आहे. कधी कधी तुम्हाला सांगतो मागे सरणं, हे बघा, आ, माझं वैयक्तिक काय माझा कोणावरती राग नाही, द्वेष नाही, पण आता मी ज्या बाजूला आहे त्या बाजूची माय जी योग्य बाजू आहे त्या ती बाजू म्हणजे जनतेची बाजू मला मांडली पाहिजे. त्याशिवाय माझं दुसरं कामच नाही आहे. माझं काम काय आहे की मी राजकारणात का आलो आहे, मला लोकांची कामं करायची आहेत. मग लोकांची बाजू मांडण्यापेक्षा माझ्याकडं दुसरा कोणता मार्ग नाही आहे. जी योग्य बाजू आहे ती मी आता सांगत आहे आणि जी योग्य बाजू दिसत आहे म्हणून मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे. तर हे सगळे वादविवाद टाळून, श्रेय श्रेयवाद टाळून याच्यामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन ते स्वराज्य निर्माण केलं, त्याच पद्धतीनं त्यांनी चार टर्म आहेत अनुसूचित जातीच्या जातीमधील प्रवर्गातील निव निवडणुकीच्या ह्या विधानसभेसाठी चार टर्म आहेत. त्या चार टर्ममध्ये चार घटकांचा, चार समाज घटकांचा प्रवेश समावेश केला असता त्याच्यामध्ये, तर हे खूप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना ते स्मरून केलेलं योग्य कार्य झालं असतं असं माझं ठाम मत आहे.
तर हे होते मान्य श्री प्रदीपजी झणझणे साहेब. अ, आपण साथी न्यूज एम एच अकरा यूट्यूब चॅनलचे खरं तर दिलखुलास बोलला आणि आपण सर्व जे काही आमच्याशी चर्चा केली याबद्दल साथी न्यूज एम एच अकरा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.